हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. रसिकाचा आज सकाळपासून डोळे गाळायचं काम सुरू आहे, कारण संदीप चाललेला आहे, सुट्टी संपलेली आहे. परत मिळणार ना? बोला.
आडवं मग काय करणार? मला काय कळत नाही.
असं तसं की बाजू बंगला बांधला नाही मी उरकीच्या पडकी काय नसते
करा दहा, करा दहा.
लवा.
तर माझा अवतार बघून कळेल मी खाल्लंय कसं, जाऊन झोपली आहे झोपले आणि हे वरडायला लागले, उठ जेवायचं आहे, उठ जेवायचं आहे.
सकाळी चपात्या करून घेतली.
म्हणलं जेव तुझं तू पहिला गप्प म्हणलं. ते जेवलं नव्हतं सकाळी, ते सकाळपासून कॅमेऱ्याच्या मागं होतं. फायनली कॅमेरा बसवला. अक्षरशः त्या एस टीनं माझं शरीर ना त्या एस टीच्या हादऱ्यानं येणं ना असं आपण म्हणतो ना चेचल्यागत तसं दुखायला लागलेलं आहे. वड्यांची रेसिपी मी तुम्हाला खूप वेळा विचार करते गावाची शेअर करायची, पण काय होतं ना, ह्या कधी बनवतात कधी करून रिकाम होतात. तर माझा इकडं आल्यावर नुसतं झोपा काढायचं, कारण एकच दिवस होता नुसतं झोपत होते. तर चला मी आले इकडं, पाणी चालू आहे, आईचं चालू आहे उरली सुरली कपडे धुयाची, पाणी असं सोडले. हार्दू आपला नाच नाच नाचला, एन्जॉय केला आणि आता गेला कपडे चेंज करायला. तर ही मका आहे, कुठेपर्यंत मका आहे आपली?
तिकडे आत्ता टाकली ती हत्ती घास आहे,
हे हे हत्ती घास.
हत्ती घास गुराचा आहे.
गावाकडे अशी कपडे धुतली जा. मला उचक्या लागले ते आई आई आठवण करत असतो, आज येईल मग येईल म्हणत असणार आहे मला आजी आपली. चलो आता एक सांगते प्रॉब्लेम, ह्यो कॅमेरा बसवलाय ना तिथं दारात आम्ही काय बोललो तरी ती संदीप तिकडे शेतात गेले, तिथून आमचं इथनं बोलणं ऐकून आहे ना तिथून आम्हाला चिडवायला लागले. एवढं मात्र एक झालं की कॅमेरा बसवल्याचे फायदे पण असतात रसिका, आणि तोटे पण असतात.
चप्पल घालतो.
कॅमेरा शूट करायला तुमच्याकडे जास्त घेतले.
आपली आता गाडी लावून लॉक करून गाडी सकाळी धुतली आहे. हे आर्मीवाले असतात ना एकदम क्लिअर, चप्पलीला सुद्धा त्यांच्या घाण नसते होय ना, चपलीला घाण. ती पोरगं पण तसलंच झालंय. या ये की हलदू, ए हरदू, हरदूची मम्मी सकाळपासून रडून रडून पुरं झालंय. तोंड जरा दाखवा सुजलेलं तुमचं. ह्याला वाटलं कुठली शूट करते, आम्ही तर काय कॅमेरा चालू करतो.
पानं दिसते. कशात आहे पानं?
इथंच लावणार गाडी. येताना रसिकाला दिवाळीसाठी साडी घेऊन आली आहे. ही तक्षशिला पैठणीमधली साडी आहे, आपल्याच ह्याच्यातली आहे तक्षशिला, म्हणजे आपल्या बिझनेसमधली आहे ही तक्षशिला. तक्षशिला पैठणीचा ट्रेंड अजून सुद्धा कमी झालेला नाही. आणि हो, आता तक्षशिलामध्येच एक वेगळा खूप सुंदर असा पॅटर्न अजून मी घेतलेला नाही, मी ऑर्डर दिलेली आहे बनवायला. सॅटिन सिल्कमधला तो कपडा असणार आहे आणि ती साडी तुम्हाला एक हजार पर्यंत बसेल. जसं मी शालू विकले बघा, तशातलीच आता तक्षशिला पण आलेली आहे. पण अशीच तक्षशिला, फक्त हा सिल्कमध्ये कपडा आहे, तो सॅटिन सिल्क येतो. सॅटिन सिल्क साड्या ज्यांनी घेतलेल्या त्यांना माहीत आहे. आणि डिझाईन बुट्टी थोडीशी चेंज येते. इकडे तू तिकडून कॅमेऱ्यात कसं काय बोललेलं इकडे ऐकू येते? मला सेटिंग करून दे, मला पण बघायचं आहे आई बाबा घरी काय काय करतात. आलू सुट्टीला की ह्यांना सगळं कळणार आमचा इथं भाऊ काय सुरू आहे.
हा. <laughs> कधी आले असं.
संदीपला कळणार, सागरला कळणार, मग मला कळायला नको काय इथे आणि आल्यावर यांचं काय सुरू आहे ते.
हा, त्यांचं काय सगळं आहे, कोण काय काम करते, कोण बसते.
आ आ
दादाला तर जागा चेंज करायला लागते. आमच्या कट्ट्यावर होय काय बारा काय माणसं त्यांना चहा देऊन देऊन पोरी आमची पोरं मध्ये काय काम आहे, चहा देत बसते.
चहा दिलेलं दिसणार काय सगळ्यांना.
मग दही आहे वर्ध.
हे बघ आता हे कॅ कॅमेरे सगळे सुरू आहेत, तर हे कसं म्हणजे बोलायचं असेल, तू आता तिकडून बसून बोलला कसं?
चाल झालं.
हा बोल.
हॅलो.
बाहेर आवाज द्यायला लागलो बघ लगेच.
फिरते पूर्ण.
फिरतंय किती
तू घर दिसायला
कट्ट्यावरला हे ढवण सगळं दिसते.
हम्म.
तुळस
तो ते हालायला लागला. हं?
सगळं कॅप्चर होतंय. बरं झालं सेफ्टी झाली ग
नको.
बघ की.
सगळी आपली सुरक्षा.
हे काय रे लिंबाचं
कसं पाहिलं
हे पत्र आहे काय
मसुबा मंदिर दिसते
पूर्ण? हा, म्हसोबाचं मंदिर कव्हर करते का बघ.
दिसते की मागा दिसाल
केळी बाबा
केळी दिसत नाही द्या.
हो.
म्हसोबाचं मंदिर पण
हा
भैया दिसते का बघा मस्त.
कव्हर होतं. हा जरा भैया काय करते बघ जरा, तिकडं गेले व्हिडिओ अपलोड करायला,
कुणीकडे गेले?
नाही दिसणार, दिसेल कुठं तर अडायला बसली.
म्हसोबाच्या मंदिराकडे गेले.
वरती पण दिसते असं आभाळ खाली खाली करायचं.
उंची भरपूर झाली ना कॅमेऱ्याची,
आपलं केळी दिसत नाही द्या.
दिसते.
दिसतंय सगळं कव्हर होतंय आता.
हळूहळू घ्यायला लागते स्पीडनं एवढं.
हम्म, हळूहळू.
ठीक आहे, सगळं कव्हर होतंय,
केळी नाही दिसत.
पूर्ण घर कव्हर झालं बघ संदू.
ते शिं गुड्डूभाऊच्या शिंदीच्या झाडापासून दिसतंय बघा.
सगळं झूमिंगचा पण ऑप्शन आहे. हो, ते कितीपर्यंत झूम केलं बघ त्याने.
ते रेंज अजून फुल असते ना.
हा, फुल रेंजला आणि जास्त दिसणार
एच डी एच डीमध्ये
दिसत नाही.
त्या. तुझं काय सुरू आहे ग आता?
हे काय
तुझं तुझं काय सुरू आहे? हे बघा, आता करंजी करायला लागले हे. कुणाचं काय आणि कुणाचं काय. तिकडं उद्या भावाकडे चालल्या, तिकडं न्यायला करंजी बनवायला लागल्या. आपल्या रस्त्याचं काय सोय आहे का नाही आपल्याकडं?
रस्ता नाही मग आहे की.
ते हे जो रस्ता आहे ना कच्चा, असा व्यवस्थित पक्का रस्ता कधी व्हायचा? ते सरकारी रस्ता आपल्याला कुठं नाही,
वरून आहे ना.
कुठं वरून आहे का? चांगला आहे का? नाही, चालत जायला येत नाही.
गाडी जात चालत जायला येत नाही.
मग आता तू बांधलं तर जतमध्ये बांध बाबा. आणि इकडं ना काय, हा इथं नकोच बांधायला घर.
म्हणून तर घर बांधलं नाही ना इथं.
ही पोरं म्हणून तर घर बांधली नाही ते.
उद्या ही रस्ता बंद केला तर चालत पण जायला येत नाही.
हो तेच की.
गाडी डांबरीला लावून यायला लागते, असं इकडून यायला लागणार.
तर ह्या दोघांनी बघा, यानं सुद्धा चांगली जागा घेतली, सगळं घेतलंय, पण इथं न घर बांधण्याचं कारण हेच आहे. बाबा म्हणतात हेच कशाला बांधलं कुणास इथं रस्ता नाही, <laughs> कोपाट बरं होतं म्हणतात. ह्या मॅडमच्या लग्नाच्या वेळेला उरलेली कामं करून घेतलेत. काय तुला हाऊस ग करंजाची? दिवाळी बाकीची सगळी होती नाही मग?
हाय कांदा तेवढं सोड.
रसाबाई पुरी आणि भाजीला छान बनवत्या. बटाट वडा जी होत्या तर छान मस्त होत्या तर बटाट वड.
थांबा बाहेर उचलून ठेवते आता.
अगं असू दे जराशी का
मम्मी, तू अजून तरी वाटायलास पुढे दोन टप.
तिकडे हे बघ की काय बघ, हे हातात आणि हातात काय हाय फुलजा सिमसी. आता पप्पा गावाला जातात, सगळं पैसे
दिले का करू ना? नाही.
काय कुठलं दे ना मला करून होतंय की देत नाही लय आहे ते, त्याला होत नाही अख्ख्या दुनियेची चौकशी असते.
त्याला होईना.
भया भल्ला
पडशील खोंडाने येडा घातल्यावर.
आर्यन लात घातली तो.
लात नाही घाल, येडा घातली पाडील तो.
हा
आल्याड आली तर पडशील.
उठ मागे या. काय याला नाही जनावरात नाही जास्त ये पोरग.
हा, ते सारखे वाढायचे.
ते आल्यापासून त्या मांजराच्या पिल्ल्याच्या मागे, तेव्हा तिथे मांजर आहे ना ते, त्या मांजराच्या मागे आहे.
हा,
ते मांजर कसलं
दोन आहे ते, दोन आहेत आता.
दो तिथं आहे ते, त्या मांजराच्या माग आहे. सोड रे भैया, पा खुटीला लागेल भैया, आपल्याला माहित नसतंय ते जनावर. काय बाळा सकाळपासून ना नुसतं ते आल्यापासून कुत्री मांजरं शेळ्या बकरी, तरी नशीब कोंबड्या नाही त्या. संदीपच्या लग्नात ग आर्यन ती ह्याची पिल्ली होती, कशाची?
हं. हं. कोंबडी.
कोंबड्याची पिल्ली.
हं.
कोंबड्याची पिल्लीच ताणत होय का नाही?
हं. लग्नात नव्हतंच ते कुठे कोंबड्या ताणून ताणून घराच्या भोवतणी त्याला बेजार केले आणि उचलून नेऊन घरामाग टाकून आले मी म्हणून.
हा हम्म.
आणि लाईट गेली.
हा.
लाईट गेल्यावर मी बाहेर गेली तर बॅटरी हुडकावून नंतर मग घरामागणे बॅटरी आली. बाई कुठं कोण आणून बघते तर कुठे गेलतात ना पिल्लू टाकायला. जाऊन बघायला ती पिल्लू जरा जरा जिवंत आणून घरात त्याला पाणी पाजून कोण जीवन झालं ते पिल्लू.
हा.
काय कळत नव्हतं तेव्हा त्याला बारकं होतं ग.
हम्म. चेहरा पडलाय नाही म्हणजे तो फिरायला चाललाय आणि आम्ही ना मागणं रिक्षात बसणार आहे.
हम्म. हम्म.
हम्म, हम्म.
ह्यो पुढे जाणार आहे, मी, हार्दिक, रसिका आणि आई आम्ही चौघी मागणं रिक्षात जाणार आणि संदीप पुढे जाणार आणि आम्ही मागणं येणार आहे बसनं.
बस बस ना.
आपण सगळी मिळून जायचंय एकत्र.
होय
हा आता बॅ हार्दूचे कपडे, माझे कपडे भरली का बॅग मध्ये?
होय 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 भरली.
आपण पप्पा संग जायचंय, सगळं भरून ठेवायचं एकत्र व्यवस्थित. हा काय विसरायचं नाही, काय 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 विसरलेलं लिहून सगळं टाक पप्पाच्या ह्याच्यात. दरवेळच्या सुट्टीमध्ये हार्दिक संदीप गेल्यानंतर एवढा तमाशा घालतो ना, म्हणजे हार्दिकचा खूप जीव आहे संदीपवर आणि संदीपचा सुद्धा प्रचंड जीव आहे पप्पावर.
का तिकडं
उचलते का दादा?
हा, उचलते. हे घेतलं का सगळं?
काय काय देणार?
स्लिपिंग बॅग आहे रे.
तीन तीन काय
येताना
फोन कर बर का.
हा ठीक आहे, ठीक आहे.
हा, आम्ही बी येतो, रिक्षाने येतो.
हार्दिक, रसिका,
हा, रिक्षा करून जाऊ आपण,
बाय.
फोन कर. आलो का आम्ही?
रिक्षा करून. हा,
मुंग्या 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 मुंग्या.
रडाली रडाली.
ते मागणं दोघं आणि आल्या लगेच बरं.
कुणीकडनं आलं, का वरडायला लागले ते?
ते इकडे माणूस आलं का नाही बाहेर?
आम्ही इकडे आलो उजेड लागला
हा ते नाही, संदीप बोलत होता, कुठे गेला?
हम्म.
नाही.
एसटी आली का म्हणा? एसटी
एसटी आली का? एसटी
एसटी आली का म्हणा?
हा इष्टी आली मग
एसटी आली का? एसटी.
ते बंद.
पप्पाला बाय करा असं असं कर. बघ पिलू, बाय कर, बाय.
बाय कर.
लवकर या म्हण, लवकर या म्हण.
लवकर या. हा,
नाही नाही
कॅडबरी घेऊन येते थांब.
बर बर.
हा,
पप्पा तू गेला येतो आता.
बाय कर पप्पाला.
बाय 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 कर.
बाय कर बाय कर बाय.
हे येते ते. तू आणि भैया जायचं आहे ना, आपण रिक्षात बसू ना. बाय कर पप्पाला.
पैसे कुठे आहेत? पैसे कुठे आहेत आपलं?
हो का, इथं आहे पैसे.
दिले ना.
दादू पैसे धर तुझे.
आपण इकडून जाय.
टाकी विकेल की.
ए फेकायचं नाही बाबा, पैशासाठी पप्पा आपला गेलाय.
हे बघ, ही पैसे तर पप्पाने दिले आता.
नको आत्ता, नको म्हणा, नको म्हणा. आत तुला दे माघारी, दे माघारी आत तुला दे
देऊ नकोस, देऊ नकोस, देऊ नकोस.
नाही द्यायचं.
पटकन.
ते पप्पाच आहे तर तुझ्या पैसे
पप्पाच असू दे, दे आत तुला दे.
बर का,
भैयाला ड्रेस घ्या म्हणा, दे.
तुझ्या पप्पाने दिले तर.
बाहेर ड्रेस काय रे.
तुझी कधी येते हे धर बाबा तुला.
रिअल संतू आहे तो.
तुला मी वाजायचं पैसे देते दीदी, तुला वाजाय
ए नाही ठेवायचं, तुझ्या तुझ्या खिशात नेऊन ठेव, खिशात घाल पटकन.
मोबाईल मध्ये बघ काय. हो हो, अरे देवा, हो काय काय बघ. हो तुला असला आईस्क्रीम आणायचं नाही? सकाळी आणलं होतं ना पप्पान? हा पप्पान आणलं होतं ना? ये करू नये बाळा. छान आहे का नाही? छान आहे का नाही? मी जाते बघ मग.
ए बघ, आता मी सगळ्या सांगितलं हरदू, सकाळी झोपेत उठलं का नाही, सकाळी झोप लागेल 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 लागेल.
हो बघ जाय रिक्षा ऑफिस करते बघा, अन्नच टाकून देते कसं.
थांब थांब, हे धरू नको. ए बघ, फोन लाव संदीपला, सांगते मी. फोन लाव त्याला, तिथंच थांबाय सांग त्याला, सांग सकाळ झाली, रिक्षात रिक्षा पाठवा म्हणाव, आम्ही येणार आहे, तुम्ही थांबा म्हणाव तिथंच.
पप्पा जाऊ दे गाडीवर, वारं लागते, वारं लागते गाडीवर.
फोन लाव, फोन लाव त्याला, फोन लाव, फोन लाव,
हॅलो जरा ह्याला बोला हो पिल्लूला
घे.
लाव फोन.
करा.
हा बोल संदीप, बोल.
म्हणजे चालू तर होती की, चालू होत दम आता चालू झालंय.
हॅलो.
होतंय, थांब, होतंय, येते.
थांबा, रेंज ये नाही रे, रेंज नको का?
तर हे आहे एक फौजी लाईफ, सोबत फॅमिलीचं सु सुद्धा, म्हणजे आई असू दे, वडील असू दे, बायको असू दे, मुलं असू दे, त्यांचं हे लाईफ असतं बघा. ते पोरगं ना निदान तिथून पप्पा बोलत होता ना त्या ह्याच्यातून, त्याला एक आता उत्सुकता आहे की इथून माझा पप्पा बोलतोय म्हणून ती तिथे येते बोलते. ते एक सिस्टम भारी आहे. त्याला सेन्सर आहे, कोणी आलं हालचाल झाली कॅमेऱ्यासमोर तर ते सेन्सर वाजता, सोबत तिकडं कॅमेरा ओपन केला की बोला येतं, म्हणजे जसं आपण फोनवर बोलतो ना तसं या कॅमेऱ्यातनी बोलतो. बाकी डिटेल्स माहिती काल व्हिडिओमध्ये दिलेली आहे मी.
रसिका, कुठं आहे ती ग कोल्ही? ए कोल्ही वरडते, तुम्ही झोपताय काय रे? कुठशी ओरडते ती कोल्ही? तर तुम्ही पाहिले असेल किती कोल्हे ओरडत होते. अगदी थोड्याशा अंतरावर कोल्हे होते, तीन चार कोल्ह्यांचा तो आवाज होता. असं चला, आता इथल्या लोकांना सवय झालेली आहे, ते आम्हाला पण म्हणतात ना <laughs> सवय झालेली आहे माहेरच्या वातावरणाची. तर चला, मी ह्या व्हिडिओचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.